पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी सागर बबन पवार. अ, कुडतुडी गोलवाडीमध्ये आमचा नवयुवक बालमित्र मंडळ या मंडळाचा मी सदस्य आहे.
तसेच पनवेलच्या आजोबांनी केलेली ही मोठी मेहनत आणि या आमच्या गौरवाडीच्या बाजूला असलेल्या जागेमध्ये आम्हाला या मंदिरासाठी जागा विनामूल्य उपलब्ध करून दिली आणि आज हा त्यांच्या मदतीने या जाग्यामध्ये एवढा चांगला हा मंदिर निर्माण झाला.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री रमेश केरू दिवेकर. आज या आमच्या श्री दत्त मंदिराचा आज हा जीर्णोद्धार सोहळा आहे. गेली दोन वर्ष आम्ही या श्री दत्त मंदिर निर्माण कार्यासाठी सगळे सहकारी ग्रामस्थ मंडळी यथोचित मेहनत आम्ही करत आहोत आणि आज ते कार्य कुठेतरी संपन्न झालेलं आहे.
तर त्यांचं श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
आमच्या या दत्तजयंती उत्सवामध्ये आम्ही नेहमी दोन दिवसाचा कार्यक्रम ठेवतो, परंतु यावर्षी जीर्णोद्धारचा कार्यक्रम असल्याकारणाने हा कार्यक्रम आम्ही चार दिवसाचा ठेवलेला आहे.
त्यांचा सन्मान करण्यासाठी एकनाथ भिकू देवेकर यांना विनंती करेन की कृपया असून त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे.
त्याच्यामध्ये रविवार दिनांक काल रविवार दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी होम हवन व वास्तुशांती या कार्यक्रमाचा हा कार्यक्रम संपन्न झाला होता.
एकनाथ भिकू देवेकर यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे.
आणि तसेच आज सोमवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी प्रथम सकाळी सहा ते आठ श्री दत्तमूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आपण केली. त्याच्यानंतरला दत्त मंदिराचं कळसपूजन सन्माननीय आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री रमेश केरू दिवेकर यांच्या शुभ हस्ते तोही कार्यक्रम संपन्न झाला. तसेच त्यानंतरला दत्त मंदिर उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आमच्या गावचे श्री शंकर भिकू गायकर यांच्या हस्ते आम्ही तो उद्घाटन सोहळा संपन्न केला आहे. त्यानंतरला आता मान्यवरांचा सत्कार सोहळा हा सुद्धा आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही संपन्न ठेवतो. त्याच्यानंतर अनेक प्रकारचे मुलांसाठी स्नेहसंमेलन असेल, मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी अनेक कार्यक्रमाचे आम्ही आयोजन करतो. त्याच्यामध्ये व्या व्याख्यान असू द्या, चित्रकला असू द्या किंवा निबंध स्पर्धा असू द्या, अशा अनेक प्रकारच्या म्हणजे विद्यार्थी विद्यार्थ्याला चांगला कुठेतरी या गावापासून बेसिक प्लॅटफॉर्म मिळेल आणि त्याच्या कलागुणांना कुठेतरी पुढे भविष्यामध्ये वाव मिळेल याच्यासाठी हा मंडळ कार्यरत असतो.
महिला मंडळाला विनंती आहे की त्यांनी भोजनाची तयारी करून घ्यायची आहे.
आणि खरोखर या मंडळाचे अध्यक्ष श्री रमेश केरू दिवेकर या कार्यक्रमासाठी नेहमी पुढाकार घेतात आणि सढळ हस्ते आम्हाला ते मदत करत असतात.
ब्राह्मण आपल्या दोन दिवस.